न्यूज महाराष्ट्राचा पिंपरी चिंचवड शहरात इंस्टाग्रामवर कोणाचेही फोटो टाकणाऱ्यांचा शोध घेत असताना खंडणी विरोधी पथकाला माहिती मिळाली की सध्याची व्यक्ती जी आहे ती एका ठिकाणी दरोड्याच्या तयारीत आहे लगेचच खंडणी विरोधी पथकाने त्या ठिकाणी जाऊन सदर टोळीस दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतलेला असून त्यांच्याकडून कोयते पायगण मिरचीपूड दोरी इत्यादी साहित्य खंडणी विरोधी पथकाने ताब्यात घेतले सध्या सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी रील्सच्या माध्यमातून अनेक तरुण जे आहेत त्या आवतात कोयते बनावटी पिस्तूल इत्यादी सोशल मीडियावर शेअर करत असतात मात्र पिंपरी चिंचवड पोलीस अशा व्यक्तींवर करडी नजर ठेवून आहे अशाच प्रकारे एक तरुणाने आपल्या इंस्टाग्रामवर हत्यारांचे फोटो ठेवले होते त्यातच शोध घेत असताना एका पेट्रोल पंपावर दरोड्याच्या तयारीत असताना पोलिसांनी या दरोडेखोरांना अटक केलेली आहे काय सांगाल एकंदरीत काल दरोडा टाकण्यापूर्वीच आपण माननीय पोलीस आयुक्त विनय कुमारजी चोबे सरांनी आम्हाला आदेश दिले होते कि सोशल मीडियावरती काही घातकशस्त्रे घेऊन मुलं किंवा काही आरोपी ते काही व्हायरल करत असेल तर त्याच्यावरती वॉच ठेवून योग्य ती कारवाई करावी त्या अनुषंगाने आम्हाला सोशल मीडियावरती काही एक आरोपी दोन कोयते हातात घेऊन असल्याचा फोटो आमच्या पाहण्यात आला त्याचा आम्ही तपास करत शोध घेत आमची टीम नेमून माहिती घेत होतो त्या ह्यांचा शोध घेत असताना आमचे पोलीस आमदारदार गिरी गोसावी व नलगे यांना माहिती मिळाली की अशिष पाचसाही एक अमु एका ठिकाणी एकत्र जमलेलं असून ते एका ह्याच्यावरती दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची त्यांना कोकणी माहिती मिळाली असता आम्ही त्या ठिकाणी योग्य त्या काळजी घेऊन तिथे सापळा रचला असता पाच ते, ते, ते सहा इसम एकत्र बसलेले असताना मिळून आले त्यांची तिथे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यातले चार इसम आम्हाला ताब्यात मिळाले दोन इसम पळून गेले त्यांना आम्ही त्यांचे ताब्यातून तिथं आम्हाला दोन कोयते पालघर मिरचीपूर दोरी वगैरे जे साहित्य इतर त्यांच्याकडे मिळालेलं आणि त्यांच्याकडून माहिती मिळतं तिथे जवळच असलेलं पेट्रोल पंपावरती दरोडा टाकण्याच्या तयारीत ते होते अशी एकदम आश्चर्यजनक माहिती मिळाली असता मग आम्ही त्यांना सर्व साहित्या ताब्यात घेऊन पुढील कारवाई केलेली आहे का हे आरोपी आहेत या आरोपींवरती रॉबरी सारखे गंभीर गुन्हे दाखल असून त्यातील एका इस्मावरती सात गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा जो आहे त्याच्यावर ही रॉबरीचा गुन्हा दाखल आहे एकावरती अजून एकावरती एक गुन्हा दाखल आहे त्याच्यातला एकंदरीत फॉलोअर्स आणि वाढण्यासाठी किंवा इतर तरुण जे असतील हे सोशल मीडियावरती हातीरांचा वापर करताना त्याच्यात अशा तरुणांना किंवा आरोपींना काय वापर समाजामध्ये सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होत आहे परंतु त्याचा चांगला वापर न होता, वा होता। समाजातील काही मुले त्याच्यामध्ये विविध प्रकारचे हत्यारे घेऊन किंवा शस्त्र किंवा घेऊन ते रील्स बनवून ते समाजामध्ये एक प्रकारे दहशत निर्माण करत आहेत आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचे आम्हाला मान्य पोलीस आयुक्त सो विनय कुमार चौबे रे सर यांचे आदेश होते त्यानुसार आम्ही त्याच्यावर पाळत ठेवली होती अशा प्रकारचे रील बनवून व्हायरल करत असणारे इसमांना आणि मुलांना आमची वॉर्निंग आहे की यापुढे पैथुनी पोलिसांची त्याच्यावरती करटी करडी नजर असणार आहे आणि त्यावरती आम्ही लक्ष ठेवून असल्यामुळे असे काही व्हिडिओज रील्स व्हायरल झाले तर त्यांच्यावरती आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आम्ही तयारी दाखव पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा